नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोललो होतो की आयुष्यामध्ये जो आनंद मिळत असतो ना, तो मिळत असतो रिलेशनमुळे. त्यावर मला एका ताईंचा रिप्लाय आलाय की मी माझ्या आयुष्यामध्ये नाते नीट नाही जपू शकले, त्यामुळे त्या गोष्टीमध्ये मी अडकले. पण कसं असतं माहिती आहे का, हा जो आपला अप्रोच आहे ना आयुष्याकडे बघण्याचा, तो कधी कधी चुकीचा देखील असू शकतो. कसं असतं माहिती आहे का, मी जरी म्हटलो असेल की आपल्याला आयुष्यामध्ये रिलेशन्स चांगले ठेवायचे, पण जर समोरचा व्यक्ती जर त्या लायकीचा नसेल, जर त्या पात्रतेचा नसेल, सपोज आपला स्वभाव एकदम डिफरंट आहे आणि समोरच्या व्यक्तीचा जर स्वभाव एकदम डिफरंट असेल, तर त्या व्यक्तीसोबत आपण जास्त नाही मॅनेज करू शकत. आयुष्यामध्ये ज्यावेळेस एखादी गोष्ट होते त्यावेळेस त्या गोष्टीला आपण कसं रिॲक्ट करतो आणि समोरचा व्यक्ती कसा रिॲक्ट करतो त्या गोष्टीवर रिलेशन डिपेंड करत असतं. आपण जे असतो ना, फक्त आपल्यासारख्या लोकांच्या सानिध्यामध्ये जात असतो. समोरचा व्यक्ती जर पूर्णपणे करप्ट असेल, वाह्यात असेल, जर त्याचे गुण सगळे चुकीचे असतील, तर अशा व्यक्तीपासून आपण लांब राहणं खूप महत्त्वाचं असतं. अशा लोकांसोबत जर आपण नातं ठेवलं ना, तर आपल्या आयुष्याची वाट लागू शकते. जर आपण चुकीच्या लोकांच्या संगतीमध्ये गेलो, जर त्यांना आपण फॉलो केलं, त्यांच्यासोबत राहिलो, त्यांना जर आपण आदर्श मानलं किंवा त्यांच्यासोबत जर आपण बॉन्डिंग ठेवली ना, तर आपली इच्छा जरी नसली ना तरी पण आपण त्यांच्यासारखे बनायला लागतो. आपली पण थॉट प्रोसेस त्यांच्यासारखी व्हायला लागते, त्यांच्या हला ह म्हणायला लागतो, त्यांच्यासोबत जायला लागतो. मग ते जसे आहेत ना, त्यांची थॉट प्रोसेस ते आपल्यावर थोपवत असतात. पण ज्यावेळेस आपल्याला कळतं की समोरचा व्यक्ती पूर्णपणे चुकीचा आहे, त्याचा आणि माझं नेचर सेम नाहीये, अशा वेळेस अशा लोकांपासून लांब राहणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. आणि खरं सांगायचं झालं ना, या आयुष्यामध्ये प्रत्येक नातं आपल्याला एकदा ना एकदा तरी धोका देत असतं. काही लोक निघून जातात, काही लोक आपल्याला सोडून जातात, काही लोकांना देव घेऊन जातो. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं असतं की आयुष्यामध्ये आपण स्वतःमध्ये आनंद शोधणं. पण ह्या गोष्टीबद्दल कोणी जास्त बोलतच नाहीये. स्वतःमध्ये आनंद शोधणं म्हणजे काय, बरेचसे लोक बाहेर ट्रिपला जातात, बाहेर फिरायला जातात, सोशल मीडियावर बरेचसे फोटो पोस्ट करतात, त्याला आनंद नाहीत म्हणत, ती एक टेम्पररी फिलिंग असते. परत घरी आल्यानंतर सगळं बॅक टू नॉर्मल होतं. मग आयुष्यामध्ये आपण तो प्रश्न विचारला पाहिजे स्वतःला की ॲक्च्युअलमध्ये खरा आनंद काय असतो. आणि खरं सांगायचं झालं ना, आनंद जो मिळत असतो ना, तो मिळत असतो चांगल्या संगतीमुळे. ज्यावेळेस आपण संतांच्या संगतीमध्ये जातो, ज्यावेळेस आपण साहित्याच्या संगतीमध्ये जातो, ज्यावेळेस आपण एखाद्या गुरुच्या संगतीमध्ये जातो ना, त्यावेळेस मग ॲक्च्युअलमध्ये आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला आनंद मिळत असतो. त्यामुळे आयुष्यामध्ये जर आपल्याला ॲक्च्युअलमध्ये आनंद पाहिजे असेल, ॲक्च्युअलमध्ये जर स्वतःला मोठं व्हायचं असेल, सेल्फ डिपेंडेंट व्हायचं असेल ना, तर अशा लोकांच्या सानिध्यामध्ये जाणं खूप महत्त्वाचं असतं. आपल्या आयुष्यामध्ये एखादा तरी गुरु असणं खूप महत्त्वाचं असतं. कारण कसं असतं माहिती आहे का, डेली लाईफ जगत असताना आपल्याला छोटे छोटे हजारो प्रॉब्लेम्स येत असतात, पण तिकडे आपण दुर्लक्ष करत असतो. आणि ते जे प्रॉब्लेम्स असतात ना, ते छोटे जरी वाटत असले ना, ते सगळे इंटरकनेक्टेड असतात आणि त्यामुळे आपल्याला खूप त्रास होत असतो. पण जर आपल्या आयुष्यात जर एखादा गुरु असेल ना, तर तो गुरु आपल्याला हेल्प करत असतो त्या गोष्टींना फेस करण्यासाठी. आता मी माझ्या आयुष्यामध्ये बरीचशी लोकं बघतोय ज्यांच्या आयुष्यामध्ये गुरु आहेत, पण त्यांचं जर मी आयुष्य बघितलं ना तर त्याच्यामध्ये काही ट्रान्सफॉर्मेशन झालेलं नाही आहे. जो गुरु असतो ना त्याच्या शब्दाला आपण फॉलो केलं पाहिजे, त्याच्या शब्दाला आपण जगलं पाहिजे. जोपर्यंत आपल्या गुरुनी सांगितलेल्या गोष्टी आपण आपल्या आयुष्यामध्ये इम्प्लिमेंट करत नाहीत ना तोपर्यंत आपण त्यांना दाखवलेल्या मार्गावर कधी चालूच नाही शकत, कधीच नाही चालू शकत. आणि स्वतःजवळ जाण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची जर गोष्ट कुठली असेल ना तर ती म्हणजे धर्म. आपल्याला धर्म शब्द कळाला पाहिजे. धर्म म्हणजे हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, ईसाई, बौद्ध हा धर्म नसतो. धर्म म्हणजे काय? आपल्याला जो स्वतःजवळ घेऊन जात असतो, आपल्याला स्वतःची ओळख करून देत असतो, तो खरा धर्म असतो. आपण धर्माच्या नावाखाली आयुष्यभर सगळ्या चुकीच्या गोष्टी करत राहतो, पण ॲक्च्युअलमध्ये जो धर्म असतो ना तो आपल्याला शेवटपर्यंत कळतच नाही. जर आपल्याला ॲक्च्युअलमध्ये धर्म कळाला ना तर आपल्या आयुष्यामधला जो आनंद आहे ना तो आपल्याला कधी सोडून जातच नाही, कधीच जात नाही. साने गुरुजींनी किती छान सांगितले एकाच वाक्यामध्ये, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. म्हणजे जगाला प्रेम देणं हा एकच धर्म आहे. आता त्यांनी जे हे वाक्य लिहिलंय त्या वाक्यामागे खूप डीप मिनिंग आहे, तो आपल्याला समजला पाहिजे. ज्यावेळेस आपण देणारे बनत असतो ना त्याच्या अगोदर आपल्याकडे भरपूर काहीतरी असलं पाहिजे. आपल्याला प्रेम द्यायचंय तर आपल्याकडे भरपूर प्रेम असलं पाहिजे. जर आपल्यालाच प्रेमाची गरज असेल ना तर आपण जगाला नाही प्रेम देऊ शकत. पण जेव्हा आपल्याकडे ॲक्च्युअलमध्ये प्रेम असेल ना त्या दिवशी मग ॲक्च्युअलमध्ये आपण आयुष्यामध्ये राजा होत असतो. आपण कोणावर डिपेंड नाही राहत, कोणाकडेच आपण कुठल्याच गोष्टीची भीक नाही मागत. पण ते प्रेम काय असतं, तो आनंद काय असतो, ह्या गोष्टींचा अभ्यास करण्यासाठी आपण संतांजवळ जाणं खूप महत्त्वाचं असतं. माझ्या पण आयुष्यामध्ये मला जर 4-5 वर्षाखाली जर ह्या गोष्टी विचारल्या असत्या ना तर मी सांगू शकलो नसतो. मी पण त्यावेळेस मनमर्जीने जगणारा माणूस होतो. जिकडे माझं मन घेऊन जाईल त्या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करत होतो. पण नंतर जसं जसं अभ्यास करायला लागलो, जसं जसं गोष्टी कळायला लागल्या ना, मग हळूहळू गोष्टी रिअलाईज झाल्या की ह्या गोष्टींमध्ये आनंद नाहीये. आपल्याला भास होतोय की त्या ठिकाणी आनंद आहे, पण तिथं गेल्यानंतर कळतं की तिथं आनंद नाहीये. मग तिथून प्रश्न पडायला लागतो की ॲक्च्युअलमध्ये खरा आनंद कुठं आहे. आणि मग आपण आपल्या आयुष्यामध्ये ती जर्नी चालू करत असतो आनंद हुडकण्यासाठी. आणि आनंदाच्या बाबतीत एक गोष्ट सांगू का, आज आपल्याला आनंद मिळाला म्हणून असं समजायचं नसते की आता हा आनंद माझ्या आयुष्यामध्ये आयुष्यभर राहणार आहे. आनंदासाठी आपल्याला भरपूर प्रयत्न करावे लागत असतात. चांगल्या संगतीमध्ये जावं लागतं, चांगलं साहित्य वाचावं लागतं, चांगल्या लोकांसोबत राहावं लागतं, त्यांना जवळ करावं लागतं. आता माझ्या आयुष्यामध्ये पर्सनली सांगायचं झालं ना, मी डिरेक्टली कोणासोबत जास्त जॉईन नाही आहे, पण जे लोक ॲक्च्युअलमध्ये मला आवडतात, ज्या लोकांना मी अंतकरणापासून प्रेम करतो ना, त्या लोकांसोबत मी सगळ्यात जास्त टाईम घालवत असतो. त्या लोकांचे विचार ऐकणं, त्या लोकांना फॉलो करणं, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. आणि ज्यावेळेस आपण ह्या प्रोसेसमध्ये असतो ना त्यावेळेस मग आपल्यामधला जो सत्वगुण असतो ना तो हळूहळू डेव्हलप व्हायला लागतो. आणि ज्यावेळेस आपला तो सत्वगुण डेव्हलप होतो ना त्यावेळेस मग ॲक्च्युअलमध्ये आपल्याला आयुष्यामध्ये खरा आनंद मिळत असतो. नाहीतर आपण आयुष्यामध्ये आनंदासाठी काही जरी केलं ना तरी आपल्याला आनंद नसतो मिळत. त्यासाठी साधना करावी लागते. आता ह्या ज्या गोष्टी बोलतोय ते लगेच 2-4 दिवसात होत नसतात, ह्या गोष्टींना प्रचंड वेळ लागत असतो. हळूहळू जसं जसं आपण एक एक गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये इम्प्लिमेंट करत जातो ना तसं तसं मग आपलं व्यक्तिमत्व हळूहळू फुलत असतं. आणि एकदा आपलं व्यक्तिमत्व फुललं ना मग ॲक्च्युअलमध्ये आपल्याला आयुष्यामध्ये खरा आनंद मिळत असतो. त्यावेळेस आपण कोणावर आनंदासाठी डिपेंड नसतो, आपण लोकांना आनंद देत असतो. फक्त तो आनंद आपल्याला शोधता आला पाहिजे. ज्या लोकांना तो आनंद मिळाला आहे त्या लोकांच्या आपण पाठीमागं लागलं पाहिजे, त्यांच्यासोबत राहिलं पाहिजे, त्यांना फॉलो केलं पाहिजे. मग आपल्याला त्या गोष्टीचे हळूहळू सूत्र कळायला लागतात आणि ज्यावेळेस आपण त्या सूत्रांना आपल्या आयुष्यामध्ये अप्लाय करतो ना, मग ॲक्च्युअलमध्ये आपल्याला आयुष्यामध्ये आनंद मिळत असतो. मग कुठला व्यक्ती आपल्यासोबत असला काय नसला काय आपल्याला फरक नाही पडत. कोणी असलं तरी पण आपण तेवढेच खुश असतो, कोणी नसलं तरीही आपण तेवढेच खुश असतो. आणि हीच गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये अचीव करणं हेच सगळ्यात मोठं ध्येय असलं पाहिजे. आपण आयुष्यभर बऱ्याचशा गोष्टी गोळा करण्याच्या पाठीमागे आपला संपूर्ण वेळ घालवतो आणि ॲक्च्युअलमध्ये जे आपल्याला आयुष्यामध्ये करायचं असतं ना त्या गोष्टीपासून लांब राहतो. त्यामुळे आपल्याला आनंद नाही मिळत. आपल्याला ज्या गोष्टी करायच्या त्या सगळ्या गोष्टी करत राहायच्या, पण आपली प्रायोरिटी आपल्या डोक्यात असली पाहिजे. आणि ज्या दिवशी आपल्याला ही गोष्ट कळते ना त्या दिवशी मग आपल्याला आनंदी होण्यापासून कोणीच नाही अडवू शकत, कोणीच नाही अडवू शकत. त्यामुळे जेही लोक माझा हा व्हिडिओ ऐकतायत ना त्या सर्वांना मी एकच सांगेन, जोपर्यंत आपण आयुष्यामध्ये चांगल्या संगतीमध्ये जात नाही, आपल्या आयुष्यामध्ये आपण संतांना किंवा गुरूंना जवळ करत नाहीत, चांगल्या साहित्याच्या आपण प्रेमात पडत नाहीत, तोपर्यंत आपल्या आयुष्यामध्ये जो खरा आनंद आहे ना तो आपल्याजवळ येत नाही, कधीच येत नाही. पण तो आनंद आपल्या आयुष्यात येण्यासाठी आपल्याला त्या आनंदाप्रती भूक असणं खूप महत्त्वाचं असतं. जर ॲक्च्युअलमध्ये आपल्याला आनंद पाहिजे असेल, जर आपण त्या आनंदासाठी वेडे झालेलो असू ना पूर्णपणे, तरच तो आपल्याला आनंद मिळत असतो. नाहीतर उगाच जगाला दाखवण्यासाठी जर आपण खोट्या नाटकाचा आव्हानात असू ना, तर मग आयुष्यभर आपण अज्ञानामध्ये राहतो. आपल्याला जे खरं काय असतं ना ते मिळतच नाही, कधीच मिळत नाही. त्यामुळे पहिल्यांदा स्वतः प्रामाणिक होणं, प्रामाणिक लोकांच्या सानिध्यामध्ये जाणं, प्रामाणिक लोकांना फॉलो करणं खूप महत्त्वाचं असतं. जसं जसं आपण आतून बनत जातो ना तसं तसं मग आपल्याजवळ आनंद येऊन बसत असतो. आणि एकदा जर का आपण त्या गोष्टीमध्ये सक्सेस झालो ना, मग तो आनंद आपल्याला सोडून कधीच जात नाही. आपल्या आयुष्यामध्ये ती एक हॅबिट बनून जाते. आपण 24 तास सदैव त्या गोष्टीचा आनंद घेत असतो आणि तोच खरा परमनंट आनंद असतो. एवढंच सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. विषय थोडासा क्रिटिकल आहे, त्यामुळे समजून घेण्यासाठी थोडीशी तकलीफ होऊ शकते, तरी तो प्रयत्न मी करतोय, कारण मला आतमधून वाटतंय की लोकांना ॲक्च्युअलमध्ये खरा आनंद कळावा. आपण ज्या खोट्या मृगजळाच्या पाठीमागं जातोय, त्या संपूर्ण खोट्या दुनियामध्ये जे आपण पसरत चाललोय, व्यापक होत चाललोय ना, ते कुठंतरी आपल्याला लक्षात आलं पाहिजे. त्यासाठी मी ह्या सगळ्या गोष्टी करतोय. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. अजून देखील जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.